नवी मुंबई परिसरात घरफोडींच्या घटनांचे प्रकार वाढलेले असतानाच तपास करून घरफोडी करणाऱ्या एकाला रबाळे पोलिसांनी अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीकडून बारा लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच बारा गुन्ह्यांची उकल झाली असून यापूर्वीचे पंधरा गुन्हे दाखल आहेत. हा गुन्हेगार घणसोली परिसरातीलच असून घणसोलीतच गुन्हा करताना पोलिसांना आढळून आलाय. रात्रीच्या वेळी गस्त घालत असताना एकाला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं असून अंकुश ढगे असे चोरी करणाऱ्याचे नाव आहे. त्याच्याकडून बारा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, पस्तीस हजार रुपये किमतीचे चांदीचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले.
घणसोली एरियामध्ये अकरा तारखेला एक घरफोडीचा प्रकार झाला होता. या संदर्भात रबाळे पोलीस स्टेशनची जी टीम आहे, डिटेक्शन ब्रांचचे पथक आहे, त्याच्यामध्ये ए पी I Kharat, त्याचबरोबर पोलीस हवालदार भोसले, त्याचबरोबर पोलीस हवालदार कटके, पोलीस नाईक वीर, पोलीस नाईक सोनवणे आणि पोलीस शिपाई घुले यांनी संयुक्त कारवाई करून याचा पाठलाग करून या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. या आरोपीकडनं जवळपास बारा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. जवळपास बारा लाख रुपयाचा सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पाचशे ग्रॅम वजनाची चांदीचे दागिने सुद्धा याच्याकडनं हस्तगत करण्यात आलेले आहे.
तर आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपी याच्यावर पंधरा गुन्हे सध्या रेकॉर्डवर दिसत आहे. यावर ऑनलाईन पोर्टलसुद्धा बरेचसे व्यक्ती यामध्ये तयार करत असतात, फसवणूक करणारे व्यक्ती. अशा प्रकारचं कुठलंही पोर्टल असेल तर पोलीस विभागाला माहिती द्यावी, जेणेकरून ते व्हेरीफाय करून घेता येईल. कुठल्याही कॉलेजेसचा ऑथराईज पोर्ट पोर्टल असेल ॲडमिशनसाठी ॲप्लिकेशन करण्यासाठी, त्या ठिकाणीच ॲप्लिकेशन सादर करताना त्याचा वापर करावा. कुठल्याही त्रयस्थ व्यक्तीचं किंवा इन्स्टिट्यूटचं प्रो पोर्टल असेल तर त्याचा वापर करू नये आणि अशा प्रकारचं पोर्टल असेल तर ज्यांच्याकडे कोणाकडे अशी माहिती असेल त्यांनी ती पोलीस विभागाकडे सादर करावी. मेडिकल कॉलेजेसमध्ये सध्या सध्या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये ॲडमिशन्सचं प्रक्रिया सुरू झालेली आहे. या संदर्भात बरेचसे जे पालक आहेत त्यांना कॉलेजेसमध्ये एम बी बी एस कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवून देण्याचे आमिष दाखवून बऱ्याचशा पालकांची फसवणूक होत असल्याची बाब पोलीस विभागाच्या निदर्शनास आलेली आहे. या संदर्भात पोलीस विभागाने स्वतःहून या संदर्भातली गुप्त माहिती प्राप्त करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या संदर्भात पालकांना असे आवाहन करण्यात येते आहे की या संदर्भात कुठल्याही प्रकारचा कोणी मेडिकल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवून देतो याबाबत त्यांना संपर्क साधला असता तात्काळ पोलीस विभागाशी सं संपर्क साधावा. अशा कुठल्याही प्रकारची ॲडमिशन्स कुठल्याही कॉलेजेसमध्ये कोणी देऊ शकत नाही. त्यामुळं जे काय ॲडमिशन्स आहेत त्या मेरिट बेसिसवर आहे, त्यामुळं पोली अशा प्रकारची कुठलीही फसवणूक आपल्याकडे होत असेल, कोणी अप्रोच होत असेल तर पोलीस विभागाशी संपर्क साधावा.